नमस्कार मंडळी, उन्हाळा खूप सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच काहीतरी थंडगार खाण्याची खूप इच्छा असते. अशातच आज आपण एक बेस आणि 3 प्रकारचे आईस्क्रीम अगदी 10 ते 15 मिनिटात तयार करून घेणार आहे. ही रेसिपी खरंच साधी सोपी आहे, जास्त खर्चसुद्धा येत नाही. जवळजवळ तुम्ही 500 ते 600 रुपयाचे आईस्क्रीम अगदी घरी परफेक्ट तयार करून घेऊ शकता. तर ही रेसिपी साधी सोपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. नक्की फ्लेवर वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मी तुम्हाला हे आईस्क्रीम एकाच बेसपासून 3 प्रकार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता मँगो, स्ट्रॉबेरी आणि पिस्ता अशा प्रकारचे वेगवेगळे आईस्क्रीम अतिशय मस्त सेट झालेले आहेत. खायलासुद्धा अप्रतिम लागतात आणि घरी बनवल्यामुळे तुम्ही एनी टाईम मुलांना कितीही प्रमाणात आईस्क्रीम देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथं व्हिप क्रीम घेतली, तुम्ही कोणत्याही ब्रँडची किंवा कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. तर इथे मी साधारण हा 1 किलोचा पॅक आहे, 130 रुपयाला मिळालेला आहे हा पॅक. फक्त हे क्रीम तुम्हाला कुठेही मिळेल, पण या क्रीमपासून तुम्ही अतिशय मस्त प्रकारचं आईस्क्रीम घरी तयार करू शकता. तुमच्याकडे जर केक करत असाल तर केकच्या साहित्यामध्ये देखील अशी क्रीम असते. तर चला तर बघूया यासाठी लागणारी क्रीम ही एका भांड्याने किंवा एका वाटीने किंवा एका मेजरमेंट कपाने तुम्ही मोजून घेऊ शकता. क्रीम थोडीशी फ्रीजमध्ये बाहेर काढून थोडी नॉर्मल टेम्परेचरवरती आल्यानंतर ही क्रीम एका थंड स्टीलच्या पातेलं 2 मिनिटासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं. थंड झाल्यानंतर ही क्रीम या पातेल्यामध्ये घालून घ्यायची. आता आईस्क्रीम तुम्हाला किती करायचं यानुसार तुम्ही क्रीम घेऊ शकता. आता मी एक बेस करणार आहे आणि 3 प्रकारचं आईस्क्रीम इथे तयार करून घेणार आहे, तेही जास्त प्रमाणात. त्यासाठी मी येथे साधारण ही 3 कप क्रीम घेतलेले आहे. 1 किलो पॅकमधले साधारण अर्धा किलो तर क्रीम घेतलेले आहे. आता आपण एवढी या पातेल्यामध्ये ही क्रीम घालून घेतलेली आहे. येथे खूप महत्त्वाची टिप्स, जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुमच्याकडे असं मॅचर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही मिक्स मस्त अशी फेटून घेऊ शकता. अतिशय मस्त अगदी बीटरसारखीच क्रीम घरी तयार करता येते. बघा इथे क्रीम घेतलेली आहे. जेवढी क्रीम आहे त्याच्यात दुप्पट क्रीम होईपर्यंत आपण ह्याला फेटून घेणार आहे. फेटून घेताना खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे ही क्रीम फेटत असताना पातेलं थोडंसं फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं 2 मिनिटासाठी आणि नंतर याच्यामध्ये क्रीम काढून या बीटरने अशा प्रकारे फेटून घ्यायची. जोपर्यंत क्रीमला एक शेंडा येत नाही तोपर्यंत क्रीम फेटून घ्यायची आणि जेवढी क्रीम आपण घेतली त्याच्या दुप्पट तर क्रीम येथे फेटून तयार झाली पाहिजे. हे खूप महत्त्वाची टिप्स आहे. तेव्हाच ही क्रीम अगदी परफेक्ट फेटली जाते आणि छान अशी बाहेर जसं आईस्क्रीम मिळतं अगदी तसं सेम इथे क्रीम तयार होते. तुम्ही बघू शकता हे बीटर एकाच दिशेने फिरवायचं तरच क्रीम छान फेटली जाते. पण मात्र पातेलं खूप थंड असावं, पातेल्याखाली थोडासा बर्फ ठेवला तरीसुद्धा चालेल, लवकर ही क्रीम फेटली जाते. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेस क्रीम वितळली जाते, यासाठी शक्यतो ताटामध्ये पाणी घेऊन किंवा त्याच्यामध्ये बर्फाचं थंड पाणी घेऊन हे पातेलं ठेवू शकता आणि मग हे क्रीम फेटून घेऊ शकता. आणि क्रीम आहे तशी बऱ्याच वेळेस राहते, जेवढी लागेल तेवढी तुम्ही आईस्क्रीमला वापरून नंतर फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर 4 ते 5 दिवसासाठी करू शकता. बघू शकता अशा प्रकारे क्रीमला शेंडा येत नाही तोपर्यंत ही क्रीम फेटून घ्यायची. तुम्ही बघत असाल पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी दुप्पट ही क्रीम तयार झालेली आहे आणि क्रीमला जोपर्यंत शेंडा वाकडा होतोय तोपर्यंत वाटत असेल तर परत फेटून घ्यायची. बघा पातेलं भरून ही क्रीम आपली इथे तयार झालेले शेंडा दिसत होता, म्हणजे क्रीम परफेक्ट फेटलेली आहे. पातेलं उलटं करून बघायचं, जर क्रीम थोडीशी सैलसर असेल किंवा नीट फेटली गेली नसेल तर खाली पडते, पण आपली पातेल्यातून अजिबात क्रीम पडत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट क्रीम फेटलेली आहे. येथे खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे क्रीम ज्यावेळेस आपण फेटून घेतो त्याला शेंडा आला की समजायचं केक असो किंवा आईस्क्रीम असो यासाठी क्रीम अगदी परफेक्ट फेटली गेली आहे. ही क्रीम आपण थोडीशी बाजूला ठेवूया आणि आईस्क्रीम तयार करण्यासाठी घेऊया. ते अशा प्रकारे मी मिक्सिंग काचेचा बॉल किंवा काचेचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही का स्टीलचे डब्बेसुद्धा घेऊ शकता आणि तुम्हाला जेवढं आईस्क्रीम जेवढ्या फ्लेवरमध्ये बनवायचं आहे तेवढं त्यानुसार तुम्ही डब्याचं मोठा छोटा आकारात घेऊ शकता. तर साधारण मी याच्यामध्ये सुरुवातीला एक फ्लेवरचा आईस्क्रीम तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर याच्यामध्ये साधारण मी ही एक क्रीम घातलेली आहे. या क्रीमचे आपण 3 भाग करणार आहे. तुम्ही 4, 5, 6 सुद्धा करू शकता. तुम्हाला कोणकोणत्या फ्लेवरमध्ये आईस्क्रीम बनवायचं त्या त्या फ्लेवरनुसार तुम्ही आईस्क्रीमचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे याच्यामध्ये ही क्रीम घालून घेतलेली आहे. एक बेस आईस्क्रीम अनेक असा हा येथे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. आता आपण पहिल्यांदा सुरुवातीला बटरस्कॉचचं आईस्क्रीम तयार करतो. यासाठी सगळ्यांच्या आवडीचं बटरस्कॉच हे आईस्क्रीम असतं. यासाठी याच्यामध्ये बटरस्कॉचचे 4 ते 5 इसेन्स टाकलेले आहेत. आता ही बॉटलसुद्धा तुम्हाला बेकरीमध्ये किंवा केकचं साहित्य जिथं भेटतं तिथं सहज उपलब्ध होते. साधारण 25 रुपयाची तर ही बॉटल आहे. अतिशय मस्त, एकदा आणली तर भरपूर दिवस हे वापरता येते. एक्सपायरी डेटसुद्धा लवकर नसते याच्यावरती. तर इसेन्सचे 3 ते 4 थेंब मी टाकलेला, जास्त टाकायचे नाही, त्याला खूप छान असा ऑलरेडी चव असते. जास्त वापरलं तर मग तो थोडीशी क्रीम कडवट लागण्याची शक्यता असते. आणि ही क्रीम जास्त आपण फेटून घेतलेली असते, त्यामुळे मिक्स करताना जास्तसुद्धा फेटून घ्यायची नाही, वितळू शकते यासाठी. तर असं छान मिक्स करून झाल्यानंतर याच्या आपण आता पिस्ता फ्लेवरचा हे आईस्क्रीम तयार करत आहे. यासाठी त्यामुळे याच्यामध्ये साधारण हिरव्या रंगाचे 2 ते 3 म्हणजे फूड कलरचे 4 ते 5 थेंब किंवा 2 क्रीमनुसार तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर वापरणार आहे. तर बघू शकता याच्यामध्ये मी 2 थेंबच फक्त हा फूड कलर ग्रीन कलर वापरलेला आहे. आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा याप्रमाणे अशा प्रकारे ही क्रीम थोड्या हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला इसेन्स वापरला होता त्यामुळे थोडीशीच क्रीम फेटून मिक्स करायची, नंतर थोडीशी मिक्स करून घ्यायची. जास्त वेळ फेटत किंवा मिक्स करत बसायचं नाही, नाहीतर क्रीम वितळली जाऊ शकते, आईस्क्रीम छान असं सेट होत नाही. तर अशा प्रकारे ते छान मिक्स करून झालेलं आहे. आणि कलर वापरून झाल्यानंतर याच्यावरती अशा प्रकारे त्रुटी फुटी घेतलेली आहे. टाकली तरी चालेल, नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल, पण अगदी छान मस्त मुलं खूप एन्जॉय करतात किंवा मुलांना खूप त्रुटी फुटे आईस्क्रीम आवडतं आणि आपल्यालासुद्धा खूप खाताना खूप छान अशी याची चव लागते त्रुटी फुटीमुळे, म्हणून याच्यावरती ही त्रुटी फुटी घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे ही पिस्ता फ्लेवरचा आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. आता आपण हे साधारण 8 ते 9 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे.
तुम्ही बघू शकता मस्त असा हा फ्लेवरसुद्धा छान तयार झालेला आहे, कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि तुटी फुटीमुळे हे आईस्क्रीम आणखी छान दिसते. चला आता पुढचा आणखी एक फ्लेवर आपण तयार करून घेऊया. यासाठी परत मी एका डब्बा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये परत ही क्रीम घालून घेतलेली आहे. साधारण तुम्हाला जेवढं आईस्क्रीम हवं आहे त्यानुसार क्रीम घालू शकता तुम्ही. तर एकाच वेळेस एका क्रीमचे 3 भाग देखील तुम्ही करू शकता. समप्रमाणात हे भाग करून आईस्क्रीम तयार करून घेऊ शकता. पण बरेच वेळेस आपल्याला वेगवेगळ्या फ्लेवरचं, एखाद्याला खूप हा फ्लेवर आवडतो तर कोणाला आवडत नाही. ज्या त्या फ्लेवरनुसार घरातल्या मंडळीनुसार तुम्ही हे फ्लेवरचं प्रमाण किंवा क्रीमचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे याच्यामध्ये ही क्रीम घालून घेतलेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये इसेन्स वापरणार आहे. आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आईस्क्रीम बनवतो आहे तर यासाठी मी येथे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा इसेन्स घेत आहे. याचे 2 ते 3च थेंब टाकायचे, जास्त टाकू नका, नाहीतर याचा कडवटपणा हा लागतो. तुमच्या चवीनुसार याच्या इसेन्सचं प्रमाण वापरा. आणि आता आपल्या स्ट्रॉबेरीला छान कलर येण्यासाठी रेड कलरचे फूड कलरचे 2 ते 3 थेंब टाकून घ्यायचे. लहान मुलं घरात असेल तर त्यांना स्ट्रॉबेरी फ्लेवर खूप आवडतो. काही जर मोठ्या मंडळींना पिस्ता आवडतो तर लहान मुलांना स्ट्रॉबेरी, मग स्ट्रॉबेरीचा कलरसुद्धा त्याला छान आला पाहिजे आणि चवसुद्धा आली पाहिजे. यासाठी बरेच वेळेस इसेन्ससुद्धा इमेशनसुद्धा मिळतात, ते वापरले तर चालतील. बघा ते फूड कलर रेड घेतले, 2 थेंब टाकलेले आहेत अगदी हलका हाताने ही क्रीम छान मिक्स करून घ्यायची. प्रकार याच्यामध्ये स्ट्रॉबेरीचे कलर टाकल्यानंतर छान अगदी हलक्या हाताने फेटून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं, जास्तसुद्धा फिरवू नका. बघा इथे मी मिक्स करून घेतलं, याच्यावरनं पण सुद्धा तुटी फुटी टाकायची. भरपूर तुटी फुटी टाकल्यामुळे चवीला खूप छान हे आईस्क्रीम लागतं. मस्त असं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं तुटी फुटीचं आईस्क्रीम इथे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त. तर आता पुढचा बेस आपण तयार करून घेऊया किंवा पुढचा आईस्क्रीम तयार करून घेऊया. आता स्ट्रॉबेरी आणि बटरस्कॉच आईस्क्रीम तयार झालेला आहे. तर आता मी शेवटचं म्हणजेच मँगो फ्लेवरचा आपण आईस्क्रीम तयार करून घेणार आहे. यासाठी राहिलेली सगळी क्रीम याच्यामध्ये घालून घ्यायची आणि यासाठी सुद्धा मी एक आडवा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही स्टीलचे डब्बे उभे आकारात वापरले तरीसुद्धा चालतील, त्यासुद्धा आईस्क्रीम छान अगदी सेट होतं. फक्त आईस्क्रीम सेट फ्रीजरला सेट करण्यासाठी ठेवल्यानंतर खूप महत्त्वाचे टिप्स आहेत, ती टिप्स नक्की ऐका, म्हणजे तुमचं आईस्क्रीम अगदी परफेक्ट सेट होईल आणि घरात लहान मुलांना तुम्ही कधी देऊ शकता. मस्त असं आईस्क्रीम घरी तयार केलेलं हे आईस्क्रीम तयार होतं. क्रीम सगळे याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहे आणि आता आपण हे मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम तयार करतो. यासाठी मँगो फ्लेवरचा एसेन्सचे मी 3 ते 4 थेंब इथे वापरलेले आहेत आणि आता हा मँगो फ्लेवरचा येलो, ह्याला छान असा कलर येण्यासाठी येलो फूड कलर देखील इथं वापरणार आहे. हे देखील आपण छान मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने, जास्त फेटूनसुद्धा घ्यायचं नाही. आता इसेन्सचे 2 ते 3 थेंब टाकलेले आहेत आणि छान हा मिक्स करून घ्यायचा. अतिशय मस्त वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्ही स्ट्रॉबेरी, बटरस्कॉच, पिस्ता, चॉकलेट फ्लेवर अशा अनेक प्रकारे एक बेस बनवून अनेक प्रकारचे आईस्क्रीम अगदी 10 मिनिटांमध्ये तयार करून एकाच वेळेस ही क्रीम फेटून मुलांना बनवून देऊ शकता. खायला अप्रतिम लागणारे हे आईस्क्रीम अगदी परफेक्ट. फक्त एक क्रीम आणा, 1 ते 2 कलर आणा आणि इसेन्सच्या बाटल्यासुद्धा जास्त महाग नसतात. अगदी विकत आपण हा फॅमिली पॅक घ्यायचा म्हटलं तर एकच फॅमिली पॅक 150 सतत 170 रुपयाला मिळतो. त्यापेक्षा तुम्ही हे एकच क्रीमचं पॅक आणून मस्त असं आईस्क्रीम वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये बनवू शकता. साधारण मी फक्त निम्मी क्रीम घेतलेली आहे, इथं वापरलेली आहे, अजून आपली निम्मी क्रीम बाकी आहे. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की किती मस्त मस्त असं आईस्क्रीम आपण कमी पैशामध्ये आणि कमी खर्चामध्ये तयार करून घेऊ शकतो आणि भरपूर प्रमाणात हा उन्हाळा आईस्क्रीम खाऊन एन्जॉयसुद्धा करू शकतो. तर बघा अशा प्रकारे याच्यामध्ये येलो कलर टाकून छान ही क्रीम मी मिक्स केलेली आहे आणि चवीला विचाराल तर अगदी परफेक्ट बाहेर सेम अगदी गाड्यावर अगदी मिळतं, अगदी 5 रुपये 10 रुपयालासुद्धा तुम्हाला छोटे पॅक मिळतात. त्याच्यामध्ये सुद्धा असं आपण वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम कित्येक वेळा खाल्ले असतील. एका वेळेस आपण जवळजवळ 10-12 आईस्क्रीम आणतो, ते त्याचा विचार केला तर ही क्रीम नक्की आणून ह्या वर्षी नक्की अशा प्रकारे आईस्क्रीम तयार बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. वरून ह्याच्यावरती सुद्धा तुटी फ्रुटी घालून घ्यायची. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही वापरले तर सुद्धा चालेल. तुम्ही बदामाचे काप, काजूचे काप देखील वरून घालू शकता, तरीसुद्धा खूप छान आईस्क्रीम लागतं. नसेल देखील तरीसुद्धा याच्यामध्ये साखर ऑलरेडी क्रीम गोड असते, त्यामुळे साखर वापरायची गरज नाही. ऑलरेडी हे आईस्क्रीम अगदी विकतसारखं परफेक्ट अशाच प्रकारे तयार केलं जातं. अशा प्रकारे हे आईस्क्रीम इथे तयार झालेलं आहे. आता तिन्ही फ्लेवरचे आईस्क्रीम आपण छान आता सेट करणार आहे. यासाठी हा डबा पॅक करून ठेवणार आहे. आता हा डबे कसे पॅक करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचा आईस्क्रीम अगदी परफेक्ट तयार होईल. तुमचे अजिबात पैसे वाया जाणार नाही आणि कष्ट देखील वाया जाणार नाही. अशा प्रकारे 3 फ्लेवरचं 3 बेस, एक बेसपासून मी 3 फ्लेवरचे हे आईस्क्रीम तयार करून घेतलेले आहे. आता अशा प्रकारे तुमच्याकडे बटर पेपर असेल किंवा सिल्वर पेपर असेल तर घ्यायचा आणि याच्यावरती याला लावून घ्यायचा. एका एका डब्याला मी तुम्हाला लावून दाखवते आणि असा पॅक करून घ्यायचा. आणि याप्रमाणे पॅक अजिबात याच्यामध्ये हवा गेली नाही पाहिजे. आणि साधारण 12 तासासाठी तर हे आईस्क्रीम आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. आधीमध्ये घरातल्या लहान मुलं असतील तर ते बऱ्याच वेळेस हे आईस्क्रीम उघडून बघतात, मग बघितल्यानंतर आईस्क्रीम असं छान सेट होत नाही. 12 तासापर्यंत हा आईस्क्रीमचा डब्बा बिलकुलसुद्धा उघडायचा नाही आणि फ्रीझरमध्येच ठेवायचं. तर फ्रीझरमध्येच ठेवलं तर हे आईस्क्रीम अगदी परफेक्ट सेट होतं. तर हे स्ट्रॉबेरी फ्लेवर देखील मी पॅक करून घेणार आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल किंवा सिल्वर पेपर देखील नसेल तर तुम्ही पेपर न वापरता घरात एखादी कॅरीबॅग असते ती सुद्धा लावून सेट डब्बा झाकून ठेवू शकता. फक्त उघडून बघायचं नाही, बघायचं अजिबात नाही आणि फ्रीझरमध्ये हा डब्बा व्यवस्थित 12 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं. मग अशा प्रकारे मी 12 तासाच्यासाठी हे तिन्ही डबे ठेवलेले आहेत. आता हे आपण डबे काढून बघूया तिन्ही आईस्क्रीम छान सेट झाला आहे का नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आईस्क्रीम येथे सेट झालेलं आहे. अतिशय मस्त स्ट्रॉबेरी फ्लेवर देखील येथे मस्त असं सेट झालेलं आहे. आता बाकीचे सगळे डबे तुम्हाला मी काढून दाखवणार आहे. अतिशय झटपटीत आणि 10 मिनिटांमध्ये मस्त असं हे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तर इथे परफेक्ट सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, दाबून दाखवत हाताला क्रीम लागत नाही, म्हणजे परफेक्ट झालेला आहे. हा डब्बा खाली आपण हे दाखवूया. तर बघा अजिबात आईस्क्रीम खाली पडत नाही, पाठीमागून मस्त असं बर्फ तयार दिसतोय, म्हणजे बर्फ सारखा भाग दिसतोय, म्हणजे परफेक्ट आईस्क्रीम अगदी परफेक्ट सेट झालेला आहे, अजिबात खाली पडत नाही. आता हे आईस्क्रीम मी तुम्हाला काढून देखील दाखवणार आहे.
तर आता येथे हे आईस्क्रीम काढण्यासाठी मी आता घरातलीच छोटीशी पळी घेतलेली आहे. तुम्ही आता घरीच खाणार आहे म्हटलं तुम्ही साध्या चमच्याने देखील काढून घेऊ शकता. मस्त आतपर्यंत परफेक्ट असं हे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आईस्क्रीम इथे तयार झालेलं तुम्ही बघू शकता. शेवटपर्यंत आतमध्ये अतिशय विकतसारखं हे आईस्क्रीम इथे तयार झालेलं आहे. बघू शकता आत क्रीमी असं मस्त चवीला अप्रतिम हे आईस्क्रीम इथे तयार झालेलं आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. 100% गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला हे आईस्क्रीम अगदी परफेक्ट जमेल. तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तरीसुद्धा घरातले नक्कीच कौतुक करतील. तर अशा प्रकारे हे आईस्क्रीम इथे मी सगळे या प्लेटमध्ये काढून घेणार आहे किंवा वाटीमध्ये काढून घेणार आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवर तर अत्यंत परफेक्ट असा सेट झालेला आहे. अशा प्रकारे मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आईस्क्रीम या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. फ्लेवर तुम्हाला दाखवण्याच्या अगोदरच मुलांनी सगळे दोन्ही फ्लेवर फिनिश केलेला आहे, त्याबद्दल खरंच सॉरी. पण या पद्धतीने हे बाकीचे सुद्धा आईस्क्रीम सेट झालेले आहेत. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडते व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू असं एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.